ओरिजिनल आहे म्हणून.
ते चालेल तिथे.
ते बघ, चालतोय तो.
काय आपण मॉडर्न झालं तर होऊ शकत नाही, लोकच होऊ शकते मॉडर्न.
येस, तर ते ग्रीन दाखवा ना, ग्रीन. तर कस काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि काल मी ब्लॉग घेतला नाही कारण की परवा आपली ओपनिंग होती आणि काल मी खूपच असं टायर्ड फील करत होते. सो मी खूप लेट पण आले शॉपवरती आणि थोडंसं थकल्यासारखं होत होतं, तर मग मी ब्लॉग वगैरे काही बनवला नाही. पण मग आज तू शांत व्हायचा मागं. गाईज, या बारग्याने नाही का नकली साप आणलाय
गोव्यावरून साप आला.
गोव्यावरून. साप ते बघा, चून दाखवणार रे. एक तर ना तो पूर्ण ओरिजिनल आहे. ते बघा पूर्ण, हे बघा पूर्ण ओरिजिनल आहे. इवन ना त्याची ती शेपटी नाही का ओरिजिनल अशा हालती आणि नाही का दाखवणार आहे.
असं ठेव, खांद्यावर ठेव.
नाही नाही रे, नाही नाही, जरी तो नकली पण तो फील ओरिजिनल आहे त्याचा.
नवीन मेंबर आहे ते स्वराज्य माझं.
असं बघ, म्हणजे त्याची जी असं ते हे बघा गाईज, पूर्ण ओरिजिनल फिलिंग आहे त्याची. आणि त्याची स्किन पण अशी म्हणजे जी ओरिजिनल याची असते ना अशी स्मूथ स्मूथ, तर तसं आहे ते. बाप, ते खतरो के खिलाडी मध्ये तो ओरिजिनल साप देतात रे बाप, मी तर मरूनच आहे. मेरे को खेलनाच नाहीये. तर मग नाही का मी अशीच उभी होती कॉलवर बोलत आणि ह्या यांनी प्रँक केला माझ्यासोबत, ह्या छोट्यानी.
ते घाबरती.
हो बाई, मग भीती वाटते ना मला पहिल्यापासून सापाची भीती वाटते. गाईज, माझ्यासोबत ना एक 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 असा किस्सा घडलेला आहे ना की जो मी शेअर करू पण इच्छिते, पण मग ते चांगलं नाही वाटत. मी ना लहान होती ना, मला दत झाले होते, दत जंतू पोटात,
काय होते?
जंतू झाला होता पोटात माझ्या. तर तो ना एवढं सापा एवढं झाला असं. तर जेव्हा तो आला होता ना पोटाच्या बाहेर, इथं मी अपशब्द यूज नाही करू शकत. पाटली फाटली होती ना माझी, साप पडला होता माझ्या पोटातून अशी माझी तेव्हा. मग छोटी होती ना, तर मग तेव्हा मला असं वाटायचं साप, तेव्हापासून मला सापाची खूप जास्त भीती वाटते, म्हणून मग मी याला घाबरली ह्या छोट्याला. आणि हा मोठं पाहिजे असता.
मोठा पाहिजे होता.
तर गाईज, आमची अशी मस्ती चालू असती. तर शॉपवरती आम्ही सध्या मी आहे, यश दादा आहे, प्रसाद दादा आहे आणि हा चुटकुला आहे आणि मम्मा गा
चाललो आता.
आणि इकडे ना, अरे दिव्यासोबत प्रँक करायचा आहे ना येड्या.
रात्री घेऊन येतो, रात्री घेऊन येतो.
रात्री नाही रात्री.
पैसे देऊन येतो त्याची द्यावं लागते त्यांना.
कसेच पैसे विकत घेतला का?
मग
मग ठीक आहे ना, वापस देऊन टाक ना, ते काय पैसे घेणार आहे काय?
ये ना त्याला नंतर मग.
गाईज, तर आपण नाही का या सापासोबत नाही का दिव्यासोबत प्रँक करू आणि दिव्याचे काय रिएक्शन आहे ना हे सुद्धा बघू. तर हा ब्लॉग तुम्ही न स्किप करता बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा.
अरे मी मेलेलं आहे ते.
हा,
आपलं.
अरे त्याचे हे बघ ना स्किन. ए भाई, ओरिजिनल वाट.
ओरिजिनल नाही ना.
ओरिजिनल नाही दीदी, डुप्लिकेट आहे.
पकड.
शपथ.
हा,
ओरिजिनल नाही ना.
ओरिजिनल.
मी काय लाईन पकडून
तोंड झाकून ठेव, चावून चावून तोंड झाकून.
अरे बाप रे,
तेव्हा शेवटी चालते.
हे बघ ना, सिरियसली हे बघ, आता असं वाटेल ना, कोणी पण म्हणेल ना हा ओरिजिनल आहे म्हणून.
चालेल तिथं.
हे बघ, हे बघ, हे बघ, शेवटी कसं आलं.
हे बघ, चालतोय तो.
त्यांनी ना बोलत होते आणि त्यांनी काय केलं, असा होता ना तो, असा कसा रे, कसं पकडलेला होता मी, असा होता आणि त्याने अचानक असं दाखवला.
हे असं पकडलं.
बघितलं तुम्ही.
हे गाईस, तर नाही का, थांब ना 2 मिनिटं.
ए, कॅडबरी देऊ का हिला?
हे गाईस, तर नाही का, जस्ट आपल्या शॉपमध्ये पहिले नंदिनी मॅडमचं आगमन झाले. तर आपलं जे सांगितलं होतं तुम्हाला, तर ते बोलायचं होतं, पण माझं स्टोरेज फुल झालं, त्यामुळे तो राहून गेलं. तर आता जस्ट दिव्या मॅडम पधरल्या आहेत आणि बघा ना कसली मॉडेल दिसती नाही.
काय आपण मॉडर्न झालं तर होऊ शकत नाही, लोकच होऊ शकते मॉडर्न.
देऊ का कॅडबरी तिला? देऊ का कॅडबरी?
नाही रे, तिला सरप्राईज देतो. गाईज, अरेला सरप्राईज देता येत नाही.
म्हणजे काय सरप्राईज आहे?
तुला कॅडबरी नकोय का?
अरे मला
कॅच.
कॅच पीस नाही तर मग देऊला पहिले गोडीत घेऊ आपण.
म्हणजे मला लुटताय का तुम्ही?
सरप्राईज. तर गाईज, दिवसाठी सरप्राईज आहे. कॅडबरी आणली. बाप, दिव आज लेस मॉडेल झाली. दिवला कोणतरी भेटायला वाट.
हा हा, केलं रे.
काय संबंध?
बरं जाऊ दे, ते कॅडबरी घेऊन घे. मी कशाला काही म्हणू. आणि तू तिकडे बघू नको, हातात दे.
नाही बाई, काहीतरी असं दुसरं.
ए बाई,
अरे नाही रे, काय काय
अरे काहीच
बावळट आहे का?
डोळे बंद कर.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नको नको
मी कॅडबरी.
तुला कॅडबरी नकोय का?
डोळे बंद कर.
नाही बाबा,
तुझी फेवरेट.
अगं कॅडबरी
पिल्लू असं कसं
अरे मी आणली कॅडबरी आता.
आहे खरं कॅडबरी आहे.
नको, ते काहीतरी असं
अरे त्याने आताच दाखवली कॅडबरी.
मी आता घेऊन आलो कॅडबरी.
हा, तुझ्यासाठी
कॅडबरी आहे.
आता कॅडबरी आणली ना.
कॅडबरी आण.
माझी शपथ काय
मी आणली.
कॅडबरी.
तुझी शपथ.
दे मग, डोळे बंद कर.
तर डोळे बंद कर,
डोळे
डोळे बंद कर.
ते माझं
बंद कर ना पण तू.
नाही नाही
सरप्राईज आहे.
डोळे बंद कर.
नाही नाही नाही
अरे
ए, डोळे बंद कर.
नाही नाही नाही
नाही नाही, काय डोळे बंद कर.
अगं डोळे बंद कर.
नको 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 नको.
अगं दिव्या काही नाहीये, डोळे बंद कर.
काही असं दुसरं नाही, दुसरं काय
काही नाही तुझं.
यार, जाऊ दे यार, ही अशी.
बरं, कॅच कॅच देऊ का तिला?
नाही, चिपकली असलं तर काही असं दुसरं
ए
नाही नाही रे, अरे
ए येडं.
ये काय
कॅडबरी
नाही. हिच्या हातात द्या, हिच्या हातात द्या, मग मी घेते.
तिच्या
पागल.
हे चल
काय.
नाही नाही नाही,
माझ्या
अरे कॅच पकड ना.
पण तुझं गिफ्ट आहे, तुला द्यायला पाहिजे ना.
अरे पागल आहे.
तुझा गिफ्ट सापी असेल काही दुसरं नकली.
नाही नाही,
मी आणलेले, मी आणलेले, मी आणलेले, मी आणलेले.
साप तो पकडून धरण का? वा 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 वा.
अरे मी आणलेले इकडे,
ए, येडं. नाही,
इकडे.
अरे कॅडबरी आहे.
इकडे नाही नाही, तुम्ही जा
अरे कॅडबरी रे.
तुझी हेअरस्टाईल खराब होती.
अरे कॅडबरी.
मला नाही खायचं, मला नाही खायचं, नको.
अगं कॅडबरी नाही आणते.
बाप, चप्पल कुठली पडली?
अरे
हे असं काहीच करीत नसतं ते.
नकली काय बोलले होते मला तुझ्या लगेच का तुझ्या मनातल्या भावना काहीतरी असं.
ती बाहेर आल्यामुळं
हे बाई, मला त्याची भीती वाटते. ते जरी नकला
आता आता आधी आता ये.
काय रे हा?
अगं नकली ना तिथे ते.
अरे पण भीती वाटते त्याची हो. ते बघ, ते बघ.
अगं नकली ना तिथे ते. चाल तुला, चाल तुला.
जीव सुद्धा मला वाटलं तुला घाबरशील.
तिच्या तोंडात देते.
हे गाईस, तर आज टिफिन नाही, त्यामुळे आम्ही ना राईस ऑर्डर केला आहे. आणि ही नुसती
आत्ती खाणार नाही.
का चांगला नाहीये?
माझ्या मी जसं घेतच ते नाही आणलाच नाही.
म्हणजे कसा?
तिला विचार किती बरं आणतो आम्ही, किती बरं आणतो.
हिच्या फेसवर बघा कशी घाण दिसती. इकडून बस ना बाळा, त्याला पण बसते. गाईस, दिव्याला कोणाचा तरी इंतजार आहे आज. दिव्या
ए, चल बरं घरी, लय झोप आली मला. घरी जावं लागेल परत, लय झोप आली, झोप राहते. ये चल मयुरी.
जाय, हा जाय मयुरी.
काय? मयुरीला काय झालं काय माहिती. रे.
कोणाचा इंतजार चालू होता तिथं?
हा ते बघत होते, भांडणं चालू होते इथं आपल्या कोपऱ्यात. बघ ना यायचं बाय. नाही, मग गेलो. म्हणजे तर नाही.
आती मस्त आहे.
कोणाच फोन आलता तुला आता? कोणाच फोन आलता आता?
गुड्डूचा. गुड्डू येते का ते आरण्याला गेलते. दुसरे कपल कसे हॅपी हॅपी, माझा बॉयफ्रेंड पक्का असेल तिच्या आई. खरं सांगते बा, माझं चुकलं काय कर्माची कोण
झालं
पाण्याला घेणार आपलं.
नाही? भरलेले भरलेले भरलेले. तर आम्ही नाही का अचानक आमचा जेवणाचा प्लॅन ठरलाय आणि आम्ही आलोय काळे बंधूला, म्हणजे जे की आम्ही नेहमीच येतो. तुम्हाला माहितीच आहे की माझी ही फेवरेट हॉटेल आहे आणि मी हिच्याशिवाय कुठे जातच नाही जेवणासाठी. सो आता आम्ही तिघीच आलोय जेवणासाठी, कारण की आमचा कधी पण मूड होऊन जातो जेवणाचा बाहेर. सो आता आम्ही आलोय जेवायला. आणि मग आजचा vlog तर तुम्ही बघितला, एवढा काही म्हणजे मी नंतर काही घेतलंच नाहीये, नंतर मी कामात लागून गेले होते. सो बघितलाय तुम्ही इथपर्यंत त्रास होता माझा आजचा vlog, पण आताच मी एंड करणार नाहीये. हिचे बघा काय चालू आहे. त्या काकाला म्हणती तुमचा जॉब कॅन्सल, आता मी जॉबला लागणार आहे.
अरे दंडाच राहतो.
धरा धरा डंडा डंडा लो, डंडा उठाव, डंडा उठाव.
मी जॉबला लागणार आहे आजपासून.
येस, तर ते ग्रीन दाखवा ना, ग्रीन दाखवा ना, ग्रीन मॅडम लालच लागलो.
चांगलं लाल होतंय, हे ग्रीन होतंय.
हा थांब, आता योगा आलते मी.
हे दिव्या मॅडम आता इथं डबल शिफ्टीला आले.
चलो.
गायब करतो म्हणते याचं.
यू.
देऊ तुझं आणि माझं दाखवते बेळा. पिल्लू आहे ना तू माझं, तो जीव नाही राहिला पण माझ्यात माझा कांदा हिचकला तू. हे गाईज, तर मी जस्ट घरी आले आणि मी vlog एंड करायचंच विसरली होती. सो पट बरं झालं माझ्या लवकर लक्षात आलं. तर आम्ही जेवण वगैरे केल्याच्या नंतर लगेच निघालो होतो आणि थंडी तर भयंकर वाढली आता संभाजीनगरमध्ये, तर हालत जाम झाली माझी. आता वाजलेत 11:30, 11:45 झाले, तितके लेट झाले मला आज यायला. सो असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. तर आजचा vlog मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. Thank you so much, love you all.